देशभराच्या विविध राज्यात 95 लोकसभा मतदारसंघांसाठी दुसऱ्या टप्प्याचं मतदान आज अखेर पार पडलं. सर्वच स्तरातले मतदार आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी घरातून बाहेर पडले. कुठे वयोवृद्ध मतदार होते तर कुठे नव्या मतदारांनी आपला हा मतदानाचा हक्क बजावला. पाहूया हा एक रिपोर्ट. देशभरात मतदानाचा उत्साह, मतदार विसरले नाहीत मतदानाचा आपला हक्क. राज्यासह देशभरात आज लोकशाहीचा उत्सव साजरा करण्यात आला. Akola लोकसभा मतदारसंघात तर आधी मतदान नंतर लग्न असं म्हणत रश्मी देशमुख या वधूनं बोहल्यावर चढण्याआधी आपला मतदानाचा हक्क बजावला. रश्मी हिनं स्थानिक कोंडबा तात्या ढवळे विद्यालयात जाऊन आपलं कर्तव्य पार पाडलं. तर देशाला सक्षम करण्यासाठी प्रत्येकानं मतदान करायला हवं असं आवाहनही त्यांनी केलं.
प्रत्येकाने मतदान करणे हे गरजेचं आहे, कारण भारताला प्रबळ बनवण्यासाठी हे गरजेचं आहे. आज माझं लग्नसुद्धा आहे, पण तरीसुद्धा मी माझं कर्तव्य बजावलं आहे आणि जो देशासाठी एक चांगला नेता काम करतो त्याला निवडून देणं हे आपलं कर्तव्य आहे.
तर तिकडे Amravati त एका वडिलांच्या 48 मुलांनी मतदानाचा हक्क बजावला. हो, एका वडिलांच्या 48 मुलांनी मतदानाचा हक्क बजावलाय. तुम्ही ऐकताय ते खरंय. शंकर बाबा पापडकर हे Amravati च्या वझर इथे एक अनाथ आश्रम चालवतात. अनाथ दिव्यांग मुलांना शंकर पापडकर यांनी वडील म्हणून स्वतःचं नाव दिलं. तसंच त्यांचं मतदान ओळखपत्रही त्यांनी बनवलंय.
मी त्यांचा बाप आहे ना, माझी जे विचारसरणी राहील, पालकाची जे विचारसरणी ते मुलांना मी रुजवलेलं आहे. संस्कार बापाचे राहतील, माझे संस्कार आहे का देशाला शासन व्यवस्था मजबूत झाली पाहिजे आणि ते मतदान हा मूलभूत अधिकार आहे, तो दिव्यांगांना का नको, आणि म्हणून बेवारसांना मी मतदानाचा अधिकार मिळवला. या देशाच्या कल्याणासाठी आम्ही हे काम करत आहे.
एवढंच कशाला, अतिसंवेदनशील असलेल्या जम्मू काश्मीरच्या उधामपूर इथे एका नवदाम्पत्यानं सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावलाय. आयुष्याची दोरगाठ बांधल्यानंतर आपलं कर्तव्य पार पाडायला हे दाम्पत्य काही विसरलं नाही. देशभरात सर्वसामान्य नागरिकांसह सेलिब्रिटी असतील तसं सर्वांनीच आपलं कर्तव्य पार पाडलंय. या मतदान प्रक्रियेत पहिल्यांदाच मतदान करणाऱ्यांची संख्याही लक्षणीय होती. तसंच देशभरात अबालवृद्धांनीही मतदान करत आपला सहभाग नोंदवलाय. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.